LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दिनांक बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचं लोकार्पण आणि श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे आणि संपूर्ण देशाबरोबर जगामध्ये खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृतीचे दर्शन घडणार आहे. श्रीराम हे सर्वांचे आहेत आणि अशा वेळेला श्रीरामाची जी आमची भक्ती आहे श्रीरामावरची आणि विशेषतः सर्वांनाच सांगलीकरांना असेल, सांगलीच्या नागरिकांना असेल, अयोध्येला जाऊन श्रीरामाचं त्या दिवशी दर्शन होणं हे अशक्य आहे आणि त्यानंतरही अनेक दिवस त्या ठिकाणी दर्शनाकरता गर्दी असते. परंतु एक श्रद्धा म्हणून, भावना म्हणून आम्ही श्रीराम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभा करीत आहोत. प्रामुख्यानं Gulabrao Patil memorial trust, doctor Prakash Kadam foundation आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यामध्ये ह्या संयुक्त विद्यमाने आम्ही करतोय. मला आणखीन एक वैशिष्ट्य या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आणि हनुमानाच्या मूर्तीची जी प्रतिष्ठापना आम्ही करणार आहोत ती अयोध्येहून विधिवत पूजन शरयू नदीत मध्ये अभिषेक करून ती सांगलीमध्ये आणण्यात येणार आहे आणि एकवीस जानेवारीला दुपारी चार वाजता या मूर्तींची शोभायात्रा राम टेकडी वसंतदादा स्मारकांच्या पासून राम मंदिरापर्यंत करणार आहोत. आणि बावीस जानेवारीला संध्याकाळी पाच वाजता हे श्रीराम मंदिर आमचं जे प्रतिकृती आहे त्या मूर्तींची प्रतिष्ठापना, पूजा हे आध्यात्मिक क्षेत्रातल्या मानवीय व्यक्तींच्या पावन हस्ते त्या फुलं नऊ ते रात्री दहापर्यंत सर्वांकरता हे मंदिर खुले राहील. बावीस जानेवारीला सर्व धर्मीय लोकांबरोबर सर्व पक्षीय.